दिवशी आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून पत्र घेऊन आम्ही आयुक्तांना भेटलो. आयुक्तांना भेटल्यानंतर बराच वेळ तिथं वाट पाहिल्यानंतर आमचा उद्देश फक्त एकच होता की मोशीमधला कत्तलखाना इथून पहिल्यांदा हटवावा. ॲक्च्युली तो कत्तलखाना या भागात नव्हताच पाहिजे. आम्ही जेव्हा आयुक्तांशी चर्चा केली की कुठं टाकलंय हे आपल्याला कळत नसतं कोणतंही आरक्षण. ॲक्च्युली कत्तलखाना हाच विषय तसा रॉंग आहे, परंतु कोणत्या भागात टाकले कोणते सॅटेलाईटने ठरवलं जातं. हे काम सॅटेलाईटने टाटा कन्सल्टंटला मला वाटतं ते दिलेलं होतं आणि त्यानुसार ते आरक्षण पडलेले. मित्र हो, मी भूमिपुत्र आहे, तुम्ही सगळे भूमिपुत्र आहात. प्रत्येकाला काय ना काही झळ पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची बसलेली. आता जर तुम्ही विचार केला असेल तर माझं एक ऑफिस होतं, जागा माझी तिथं 20 गुंठे जागा, ऑफिस 8-10 लाख रुपयाचं ऑफिस 2 मिनिटात उद्ध्वस्त झालं. 2 ते 3 लाख रुपये आमचं भाडं, म्हणजे माझं व्यक्तिशः, तसं आमच्या अख्ख्या कुटुंबाची अख्ख्या वाड्याची जमीन जर पाहिली तर 2 ते 3 एकर त्याच्यात गेली. सांगायचं तात्पर्य प्रत्येकाला त्या ठिकाणी काही ना काही भोगावं लागलेले. ग्रीन झोन झालेला आहे. माझ्या 1 एकरवरती शाळेत आरक्षण टाकलेलं आहे. हे जवळजवळ 12 मीटरचा रस्ता तिथून टाकलेला आहे. शिवाजीवाडीतले रस्ते सगळे आमच्या अख्ख्या सामायिक जमिनीमध्ये टाकलेली, जवळजवळ 30 मीटरचा रस्ता वरून टाकलेला आहे. मग आता तुम्ही विचार करा किती जमीन गेली, याचा विचार प्रत्येकाने करतो आपण. मग त्याच्यामध्ये कुणाला जास्त जमीन आहे, कुणाला कमी जमीन आहे, याच्यात दुजाभाव नाही आहे, परंतु ज्याची जमीन जाते त्याला झळ या ठिकाणी पोहोचत असते. आज आमचं एवढं मोठं नुकसान झाले. आम्ही जवळजवळ 2 ते 3 वर्ष त्याच्या पाठीमागे गेलो. एकाच बाजूला तुम्ही रस्ता टाकलाय, संतोष ढाब्यापासून नदीपर्यंत अख्खा रस्ता आमच्या बाजूला टाकलाय. कुठं काय काय त्याच्यातून काय निष्पन्न काय झालं? एक एक इंच जागा आज किती महत्वाची आहे. आणि आज जर पाहिलं तर एवढ्या मोठ्या प्रमाणात रस्ता करायचा आहे, साईड पट्ट्या करायच्या, आणि आज जर पाहिलं तर आमचं नुकसान करून इतके दिवस 2 वर्ष झाले, आज 2 ते 3 वर्ष झाले आहे तसंच पडलेले. मग तुम्ही सांगा ना, 10 दिवसात तुम्ही काढा, तोपर्यंत भाडेकरू राहतायत, त्यांचं काहीतरी 2 रुपये मिळत आहेत. आज जर पाहिलं तर वड्यापासून नदीपर्यंत आमची किती जागा गेली विचार करा तुम्ही. हायवेला, आतमधल्या रस्त्यांना, ग्रीन झोनला, त्यानंतर 12 मीटर रस्त्याला, त्यानंतर 30 मीटर रस्त्याला. आज सांगायचं तात्पर्य की प्रत्येकाला झळ बसलेली. आता याच्या पुढचं जे आम्ही पाहिलं की गोशाळा करण्यात येईल, याचा आम्हाला लाग मागसून सुद्धा त्याचा काही नव्हता. आम्ही फक्त आमचा कत्तलखाना मुळशीतला हटवा म्हणून आम्ही तिथं पत्र दिलं आणि व्यक्तिशः बीजेपी म्हणून आम्ही दिलं. त्याच्यात कुणाचा स्वार्थ नाही, काय नाही, गावाचं आमच्या तिथं ते नको म्हणून, म्हणजे ते पक्ष माध्यमातून. पण आज आपण सगळं गाव म्हणून जो तुम्ही विचार करणार आहे मी त्याच्यात सहभागी असेल. कोणताही विचार सगळ्या अख्ख्या गावाने करावा, त्याच्यात माझा सहभाग छोटासा का होईना असेल, एवढे या ठिकाणी सांगतो. आणि नागेश्वर महाराजांच्या पवित्र मंदिरामध्ये आपण सर्वजण बसलेलो आहोत. सत्सद्विवेत्तेला स्मरून सगळ्यांनी जे आता गाव बघण्याची पण तिथूनच सुरू झाली. आम्ही धनुभाऊ आहे, मी आहे, आम्ही त्याचे घटक आहोत, त्या आम्हाला माहिती आहे मंत्रालयापर्यंत काय काय सीन झाला. परंतु त्याच्यानंतर गाव वगळी म्हटले आणि गावोगाव वगळी गेली नाही आणि इलेक्शन लागले. म्हणजे तुम्ही पहा, प्रत्येक गोष्ट एकजूट जर असेल तरच काहीतरी घडेल, तसं होत नाही. म्हणून या ठिकाणी आपण सर्वजण एका विचाराने आपण या ठिकाणी बसलेलो आहोत. तोच विचार पुढे न्यायचा असेल त्याच्यामध्ये सगळे मोशीकर एकत्र असतील असे या ठिकाणी मी आश्वासन देतो. आपण सर्वजण जो काही विचार किंवा धारा ती ठरवाल त्याप्रमाणे, कारण आज आपल्या जमिनी प्रचंड होत्या पूर्वी, आज किती राहिल्यात जमिनी आपल्याला प्रत्येकाला, मग आरक्षण त्याच्यावरती येतच राहिले ना. परंतु या सगळ्या सुखसुविधा कोणासाठी आहेत? मी माझं म्हणणं आहे, म्हाडा जर तुम्ही करत असाल ना, आमच्या लोकांना द्या ना म्हाडामध्ये घरं कमी पैशामध्ये, का नको आमच्या लोकांना? का तर तुम्ही सदन आहात, त्यामुळे तुम्हाला तिथं म्हाडामध्ये जागा देता येणार नाही. प्रत्येक तुम्हाला 40 एकरच्या पुढे म्हाडा लागू पुन्हा तुम्हाला त्या ठिकाणी घरांची घरकुलं तयार झाले, त्याच्यात तुम्हाला घरं घेता येत आहेत का? देता येत का? म्हणजे आपल्या जमिनी, परंतु आपल्याला तिथं हक्क गाजवता येत नाही. रस्ते असेल, गार्डन असेल, मोठं हॉस्पिटल असेल, चांगल्या शैक्षणिक संस्था असतील, चांगल्या प्रकारच्या पाणी पुरवठ्याच्या सुविधा असतील, सगळ्या गोष्टी. गावं किती आहेत आणि त्यांच्या जमिनी किती गेल्यात आणि सगळ्याचा फायदा कोणाला होतोय याचा विचार आपण सर्वांनी करायला पाहिजे. या ठिकाणी सगळे भारतातले लोक एकच आहात, परंतु एकाच घटकावरती इथं अन्याय होतोय हे असं या ठिकाणी दिसतोय. म्हणून आपण सगळ्यांनी मग टीपी स्कीम असू द्या किंवा आपला डीपी प्लॅन असू द्या, याच्यावरती सरासर विचार करून मंत्र्यांपर्यंत, मुख्यमंत्र्यांपर्यंत हे पोहोचवल्या पाहिजे की भूमिपुत्राला किती जमिनी राहिल्यात, आपण किती आरक्षण इथून टाकले. प्रत्येक गोष्टीचं हे भान आपण ठेवलं पाहिजे. इथं पुढच्या पिढीला आपल्याला परगावी जावं लागेल अशा प्रकारची परिस्थिती बाकीच्या काही 50 वर्षांनी, 20 वर्षांनी, 100 वर्षांनी येईल हे नक्की. त्यामुळं ते आहे त्याच्यात धंदा पाणी काहीतरी जेवढ्या राहिल्यात तेवढ्या तरी आम्हाला राहू द्या, हे असं कुठंतरी आपण मार्गदर्शन कुठंतरी मुख्यमंत्र्यांपर्यंत पत्र म्हणा काय म्हणा व्यवहार या ठिकाणी केला पाहिजे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि मी या ठिकाणी आपण सर्वजण आले त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.